बातमी भिवंडीतून. भिवंडीमध्ये वाहन चालकांकडून खंडणी उकळली जाते. अनधिकृतपणे पावती फाडून लाखोंची वसुली केली जाते. फेसबुकवर हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. कारवाईसाठी मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं साकडं देखील घालण्यात आलेलं आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील मानकोली नाक्यावरील वाहतूक पोलिसांकडून रस्त्यावर अनधिकृत कृत्रिम ट्रॅफिक करून महाराष्ट्र राज्य आणि परराज्यातील ट्रक चालकांकडून अनधिकृतपणे ही पावती फाडली जाते, ही खंडणी उकळली जाते. तर यावरती कारवाई करावी या संदर्भातलं पत्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना देण्यात आलेलं आहे.
अरे हुआ है, लेकिन है क्या?
सब ऑनलाइन है सर जी.
सब ऑनलाइन है. तुम्हारा नाम क्या है?
खुर्शीद खान.
तुम्हारा लाइसेंस है? लाइसेंस को दिखा.
8730 है. UP 74 8730.
UP 74 8730. एक काम करो, आज अगर ये पैसा नहीं लिया तो तुम्हारा बच जाएगा ना? हाँ.
जी, आपसे मेहरबानी है.
चलो जाओ, आज नहीं देने का, जाओ, खुश रहो. अरे हुआ है, लेकिन है क्या?
सब ऑनलाइन है सर जी.
सब ऑनलाइन है. तुम्हारा नाम क्या है?
जवळपास 12 लाख रुपये रोजचे अनधिकृतपणे वसूल केले जातात, ज्याचा हिशोब शासनाला सुद्धा आहे की नाही मला त्याची कल्पना नाही, नसणारच, कारण सगळं बोगस प्रकरण सुरू आहे. अनधिकृत खाजगी व्यक्तींकडून ती वसुली केली जाते आणि परराज्यातून येणाऱ्या ड्रायव्हर्सना अशा पद्धतीने वागणूक दिली जाते, जर एखाद्याने त्या पैसे द्यायला मनाई केली तर त्याला प्रसंगी मारहाणही केली जाते. हे सगळं आपल्या नाकासमोर होतंय आणि ते होताना आपण मूकदर्शक होऊ शकत नाही. त्याचा त्रास जेव्हा आपल्याला होतो त्याची चीड म्हणून माझी ती प्रतिक्रिया होती आणि म्हणून मी ते सोशल मीडियावर व्हायरल केलं आणि ते लाईव्ह व्हायरल केलंय.